नमस्कार, सुस्वागतम. तर आजच्या दिवसाची सकाळ गेले काही दिवसापासून होते तशीच झाले घनघोर पावसाने. जशी जोरदार पावसाला सुरुवात झाली तसं मला आमच्या बिल्डिंग पाठची जगबुडी नदी आठवली, म्हणून म्हटलं पहिले टेरेसवर जाऊन बघूया पाणी कुठपर्यंत भरलं. इथे तरी एवढं पाणी भरलं नव्हतं, पण लास्ट इयर हे जे बघताय ना ते एंडपर्यंत, म्हणजे त्या साईडच्या घरांपर्यंत पाणी होतं. आता बाहेर कितीही पाऊस किंवा वादळ असो, घरातली कामं चुकत नाही. इंडिपेंडंट होण्याच्या नादात कामवाली झाली आहे.
गजब बेइज्जती है।
घरी येऊन कामावरून चरायला घेतलं. आता घरच्यांनाच असं वाटतं मी चरते, सो आता काय बाबा चरते मी. भाई साब, 23व्या वर्षी ही वेळ आली आहे, म्हणजे बाम लावते मी, माझ्या खांद्यात चमक भरली आहे. आता असंच होत राहिलं तर 50 किंवा 60च्या आधीच मी वर जाईल असं वाटतंय. संध्याकाळी गोलू बोलला मी भाजी बनवतो. अचानक भयानक त्याच्या आतमधला शेफ किडा जागा झाला. आता हा काम करतोय म्हणजे पसारा होणारच, डोंट जज. हा फक्त चमचा हलवत होता, मॅजिक तर ह्या प्रीमिक्सची आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
असो काहीतरी केलंय ना, जेवायला घेतलं. बाकी हा कसाही असो, भाजी में तो दम था. सो आजसाठी बस एवढंच, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी बाय.